मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
वंदे वंदे.
शिवसेना महायुतीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
हो पत्रकार, तुम्हाला पेढे घालणे आम्हाला.
डायबिटीस झालाय.
अरे बाप्पा हो,
हा, हे उद्या ना, उद्या उद्या उद्या.
आले पाहिजे आमच्या इथे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांची महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला, तर आपल्याला काय वाटते, आपण कसं फील करताय?
आज या महाराष्ट्रामध्ये खरोखर ज्या महाराष्ट्रातील जनता आहे, या जनतेचं राज्य आल्याचं सिद्ध झालेलं आहे. आज महाराष्ट्रात जी महायुतीची सत्ता बसली, या महायुतीच्या सत्तेमध्ये सिंहाचा वाटा आहे तो जनतेचा, आणि जनतेने भरभरून मतदान केल्यामुळे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीची सत्ता आज इथं स्थापन झाली. खरोखर एक मनात असा आनंद आहे की या महाराष्ट्राच्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसरी वेळ आहे की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून ही शपथ घेतली. आज पावे तो कधीही कोणत्याही पक्षाला एवढा तीन अंकी आकडा हा गाठता आला नाही, तो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीने हा गाठला आणि आज खरोखर जनतेच्या मनातलं राज्य या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं आहे.
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार साहेब यांनी शपथविधी सोहळा पार झालेला आहे. त्यांच्या मी मनापासून भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे सर्व सावदा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
महायुतीची सरकार ही अधिकृतपणे स्थापन झालेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. तरी मी सर्व महाराष्ट्र जनतेला या ठिकाणी अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीची
मागे करा.
आज शपथविधी सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि हा शपथविधी सोहळा अभूतपूर्व अशा पद्धतीनं धर्मसत्ता आणि राजसत्ता यांच्या संयुक्त मिलापानं एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा होतो आहे. महाराष्ट्रातील जनतेने शिवसेना भाजपा महायुतीला दिलेला हे बहुमत नसून हा जनादेश आहे. जनादेश हा आहे की महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षांचं ही पूर्ती करण्याची वेळ आहे आणि अपेक्षा पूर्ती करणारं हे सरकार पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्राचा चेहरा मोहरा नक्कीच बदलून टाकेल असा दुर्दम्य आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतो. आणि सोबतच या सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीला या सर्वोच्च स्थानी विराजमान केलेला आहे. या सर्व जनतेच्या प्रती मी हार्दिक ऋणभाव व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम. भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.